पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक vanraj andekar याचा खून त्याच्याच बहिणींनी आणि मेहुण्यांनी मिळून केला असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मालमत्ता आणि संपत्तीच्या वादातून वनराजच्या बहिणींनी भावाला कायमचं बाजूला करायचं ठरवलं. दुपारी बहिणींनी मिळून प्लॅन बनवला आणि रात्री वनराजवर गोळीबार तसंच कोयत्याने केलेल्या हल्ल्यात वनराजचा मृत्यू झाला. यासाठी त्यांनी मदत घेतली ती म्हणजे एकेकाळी आंदेकर टोळीचा शूटर आणि आता वैमनस्य असलेला सोमनाथ गायकवाड याची. आंदेकर टोळीचा पुण्यात 40 वर्ष रक्तरंजित इतिहास आहे. बाळू, बंडू, उदय, रमाकांत हे आंदेकर टोळीचे गेल्या 40 वर्षातले प्रमुख म्होरके. यातल्या बाळू आंदेकर याचा 30 वर्षापूर्वी खून झाला. आंदेकर कुटुंबाने राजकारणातही प्रवेश केला. आंदेकरांच्या घरात गेल्या 20 वर्षात वत्सला आंदेकर महापौर तर उदय आंदेकर, लक्ष्मी आंदेकर, vanraj andekar हे नगरसेवक म्हणून निवडून आले. दरम्यान बंडू आंदेकर हा टोळी चालवत होता. त्यांचा राजकारणाचा आणि गुन्हेगारीचा आलेखही वाढतच राहिला. यातून आलेल्या वैमनस्यातून vanraj andekar याचा खून झालाय. फक्त या वैमनस्यात यावेळी बहिणीच सहभागी झाल्यात. बहिणी आणि मेहुण्यांनी वनराजला संपवण्याचा दुपारी प्लॅन आखला आणि रात्री वनराजवर गोळीबार आणि कोयत्याने वार करून त्याला संपवण्यात आलं. वनराजची हत्या नेमकी का झाली? तर एका भांडणामध्ये मध्यस्थी करून भांडण मिटवल्याच्या तसेच प्रॉपर्टीवरून झालेल्या वादातून बहिणींनी वनराजला संपवलं. त्यासाठी त्यांनी मदत घेतली आंदेकर टोळीचा आधीचा शूटर आणि आत्ताचा कट्टर विरोधक असलेल्या सोमनाथ गायकवाडची. या प्रकरणी वनराजच्या बहिणी संजीवनी जयंत कोमकर, जयंत कोमकर, कल्याणी गणेश कोमकर, गणेश कोमकर, सोमनाथ गायकवाड यासह इतर जणांना पोलिसांनी अटक केली आहे. वनराज हे सूर्यकांत आंदेकर यांचे पुत्र तर संजीवनी आणि कल्याणी या मुली आणि जयंत आणि गणेश हे जावई आहेत. आरोपींनी वनराज विरोधात पोलिसात तक्रार दिली होती. प्रॉपर्टी आणि संपत्तीच्या वादावरून ही तक्रार देण्यात आली होती. यावेळी आरोपींनी वनराजला जीवे मारण्याची धमकी दिली होती. दुपारी बहिणींनी आणि मेहुण्यांनी सोमनाथ गायकवाड याला सांगून वनराजला संपवण्याचा प्लान आखला. वनराज घरातून खाली किती वाजता येणार आहे, कुठे बसला आहे, कोणासोबत आहे याची मिनिट टू मिनिट माहिती कोमकर मारेकऱ्यांना देत होता. अखेर 8:30 वाजता दुचाकीवरून आलेल्या 10 ते 15 जणांच्या टोळक्याने वनराजवर गोळीबार केला. यावेळी वनराजवर 5 गोळ्या झाडण्यात आल्या.
मात्र यातील दोनच गोळ्या त्याला लागल्या, पण आरोपींनी अतिशय क्रूरपणे त्याच्यावर कोयत्याने वार केले आणि यात त्याचा मृत्यू झाला. या घटनेची गंभीर दखल पुण्याचे खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी घेतली असून तात्काळ पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना दोषींवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना देखील दिल्या आहेत. वनराजच्या खुनाने पुन्हा एकदा टोळीयुद्ध भडकण्याची शक्यता आहे. कुटुंबातील वाद आणि टोळीचं पूर्ववैमनस्य एकत्र आलं आणि वनराजचा गेम झालाय. 40 वर्ष आंदेकर टोळीने जे पेरलं ते त्यांच्या कुटुंबावरच उलटतंय. आंदेकर टोळीचा रक्तरंजित इतिहासाचा उत्तरार्ध आता सुरू झालाय.
या प्रकरणामध्ये आतापर्यंत 4 आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे आणि बाकी आरोपीला निष्पन्न करून त्यांचे शोध चालू आहे. प्रथमदृष्ट्या हे जे घटना झालेली आहे हे कौटुंबिक वाद, प्रॉपर्टीचे वाद आणि जुने वाद यांच्यावरून झालेली दिसून येत आहे. यांच्यामध्ये आरोपी म्हणून मैताचे सख्खी बहीण, 2 सख्खी बहीण आणि 2 सख्खे मेहुणा यांना आरोपी करण्यात आलेला आहे आणि त्यांना जे आहे अटकही करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास यांच्यामध्ये चालू आहे. प्रॉपर्टीचे वाद आहे असा निष्पन्न झालेला, परंतु नेमके कधीपासून आहे, काय आहे यांच्याबद्दलचे आता तपास चालू आहे.
बघाल, पुण्यामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. ज्याला शिक्षणाचा माहेरघर आपण ज्याचा पुण्याला आम्हाला सार्थ अभिमान होता की लोक देशातून त्यांची मुलं पुण्याला एका विश्वासाच्या नात्याने शिकण्यासाठी पाठवतात. जिथे शिक्षणाचं माहेरघर आहे तिथे आज दुर्दैवाने क्राईम कॅपिटल ऑफ महाराष्ट्र असं मीडियामध्ये येत आहे. हे अतिशय दुर्दैवी आणि वेदना देणार आहे. पूर्णपणे प्रशासन.